तिथे मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh हत्येप्रकरणी आरोपपत्र दाखल झाले. या आरोपपत्रावर बोट ठेवत मनोज जरांगेंनी धनंजय मुंडेंवर निशाणा साधला. एका बड्या नेत्याला सहआरोपी करणारे होते, मात्र उज्ज्वल निकमांच्या नियुक्तीनंतर 2 दिवसातच आरोपपत्र दाखल झालं. त्यामुळे एक बडा नेता वाचला अशा शब्दात मनोज जरांगेंनी नाव न घेता धनंजय मुंडेंवर निशाणा साधला. दरम्यान santosh deshmukh हत्या प्रकरणात वेगळा अजेंडा राबवण्यात येत असल्याचा संशय देखील मनोज जरांगेंनी व्यक्त केला.
देशमुख कुटुंबाचं असं म्हणणं होतं की उज्ज्वल निकम साहेबाची निवड यासाठी करायची की चार्जशीटमध्ये फोडाफोडी होऊ नये, अफरातफरी होऊ नये, चार्जशीटवर लक्ष ठेवण्यासाठी वकील पाहिजे तर म्हणून ती निवड झाली होती. आणि देशमुखांनी सांगितलं होतं की धनंजय देशमुखांना की आणखीन 2 महिने चार्जशीट दाखलच होणार नाही आणखी, आणि त्यांची निवड झाली आणि दुसऱ्या दिवशी दाखल झालं, म्हणजे आता आरोपी होणारच नाहीत. याचा अर्थ जो कोण बडा नेता आहे तो सुद्धा याच्यात आरोपी होणार होता, कारण त्यांनी मदत केल्याशिवाय ह्या गोष्टी होऊ शकत नाहीत. वाचला किती हो, म्हणजे तुम्ही गुंड मित्र वाचवला, राजकीय मित्र वाचवला, तुम्ही बरोबर पद्धतशीरपणे त्याच्यात छुपा अजेंडा राजकीय चालवला.
यानंतर वळूया पुढच्या बातमीकडे. मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर महायुती सरकारची पत्रकार परिषद पार पडली. यात विरोधकांवर सडकून टीका.